अरे दादा, काय तब्येत कशी आहे? अरे अरे, झोप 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 झोप. अरे बाबा, अरे तब्येत लईच खराब झाली, कुठेतरी घेऊन जा ना त्यांना.
अहो काय सांगू आप्पा तुम्हाला, 4 दिवसापूर्वीच मुंबईला गेलो होतो. अहो 4 लाख रुपये म्हटलं हो डॉक्टर. तुम्हाला तर माहिती आहे एवढी परिस्थिती नाही हो आमची.
अरे तू इकडे तिकडे जात बसला म्हणजे असं झालं, काकेत कळसा आणि गावाला वळसा.
अहो असं काय बोलता आप्पा?
अरे बाबा, विखे हॉस्पिटलला जा, सगळं नगर तिथून फुकट उपचार करून घेते आणि तू इकडे तिकडे फिरून राहिला होय.
हा, अहो काय सांगता आप्पा?
अरे आजच जा, विखे पाटलांनी आपल्या नगरमध्ये एवढी मोठी सुविधा केली आहे, हजारो लाखो लोक तिथे उपचार करून घेत आहेत.
हो आजच जातो.
हां.
आजपर्यंत डॉक्टर विखे पाटील हॉस्पिटलच्या माध्यमातून कोरोना काळ असो, कॅन्सर असो किंवा महिलांची डिलिव्हरी असो, तुम्ही कोणताही आजार घ्या, विखे पाटील हॉस्पिटलच्या माध्यमातून सर्वसामान्य नगरकरांची सेवाच करण्यात आली आहे. आणि म्हणूनच नगरची आरोग्य सेवा सक्षम करणाऱ्या विखे पाटलांच्या परिवारासोबत आम्ही आहोतच. माझं मत सुजय दादालाच.
माझं बी मत सुजय दादालाच.
नगर जिल्ह्यातील गरजू रुग्णांना माफक दरात डॉक्टर विखे पाटील हॉस्पिटलची अविरत सेवा चालू आहे. आजपर्यंत या हॉस्पिटलमध्ये 10 किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, 2000हून अधिक महिलांची मोफत प्रसूती तसंच 4950 कॅन्सरग्रस्त रुग्णांवर उपचार करण्यात आले आहेत. डॉक्टर विखे पाटील हॉस्पिटल म्हणजे हमखास आणि स्वस्त उपचाराची शाश्वती. म्हणूनच माझा निर्धार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनाच निवडून देणार.